क्या हुआ तेरा वादा म्हणत लातूरमध्ये शिवसेनेचा रास्ता रोको, महामार्ग तासभर ठप्प. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आणि सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये, लाडक्या बहिणींना पंधराशे ते एकवीसशे रुपये, पंचेचाळीस हजार गावात पाणंद रस्ते, वृद्ध पेन्शन धारकांना दोन हजार शंभर रुपये, शेतीला चोवीस तास वीज आणि बेरोजगारांना पंचवीस लाख नोकऱ्या आणि दहा हजार विद्यार्थ्यांना विद्यावेतन देण्याचं आश्वासन दिले होते. त्या आश्वासनांचं काय झालं असा सवाल करीत सरकारने या सर्व आश्वासनांची तात्काळ पूर्तता करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवार दिनांक बारा जून रोजी लातूरच्या छत्रपती चौकात रास्ता रोको आंदोलन केले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा व महायुतीने अनेक घोषणा केल्या होत्या. या घोषणांची अंमलबजावणी करावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभर आंदोलने सुरू आहेत. लातूर येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोषभाऊ सोमवंशी, बालाजी रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांना हे निवेदनही दिले होते. त्यानंतर सत्ताधारी स्थानिक आमदारांना या मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावरही सरकारने लक्ष न दिल्याने अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवारी औसा रोडवरील छत्रपती चौकात रास्ता रोको आंदोलन केले. जवळपास तासभर चाललेल्या या आंदोलनामुळे रत्नागिरी नागपूर महामार्गावरील वाहतूक तसेच लातूरच्या बायपासवरील वाहतूकही ठप्प झाली. यावेळी शिवसैनिकांनी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी तात्काळ द्या यांसह अनेक घोषणा यावेळी देण्यात आल्या. या आंदोलनात जिल्हाप्रमुख संतोष भाऊ सोमवंशी, जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांच्यासह सहसंपर्क प्रमुख नामदेव चाळक, जिल्हा महिला जिल्हा संघटक सौ सुनीताताई चाळक, उपजिल्हा प्रमुख बालाजी जाधव, हरिभाऊ सगरे, बाळासाहेब डोंगरे, संतोष सूर्यवंशी, महानगर महानगर सुनील बसपुरे, योगेश स्वामी, तालुका प्रमुख शिवाजी चव्हाण, कैलास पाटील, अविनाश रेशमे, आबासाहेब पवार, नंदकुमार पवार, परमेश्वर सूर्यवंशी, दत्ता हिंगणे, परमेश्वर पाटील, प्रशांत मोरे, किशोर जाधव, मुकेश सुडे, अण्णासाहेब मिरगाळे, माधव कलमुकले, त्र्यंबक स्वामी, संजय उजबळे संजय उजळबे, सुरेश भुरे, मुनीर खान पठाण, सलीम पटेल, श्रीराम कुलकर्णी, किसन समुद्रे, शंकर रांजणकर, हनुमंत पडवळ, प्रशांत वानसरवाडे, प्रदीप उपासे, राहुल रोडे, विष्णू शिंदे, सुधाकर जायभाय, पद्माकर पेंढारकर, सचिन मुळे, मंगलाताई कांबळे आदी शिवसैनिक सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.